तुम्ही सर्वांनी जर आपल्या घरातील पदार्थ अशा पद्धतीने व्यवस्थित वापरले तर तुमची स्किन अशातून अशी होऊन जाईल. महागडे स्किन प्रोडक्ट्स वापरून तुमची जर स्किन अशी होत असेल तर त्याला फायदा काय? पैसे तर जातात पण स्किनची पूर्ण वाट लागते. सो अशा वेळेस जर तुम्ही हे four step skin care routine follow केलं तर तुम्हाला कसलेच साईड इफेक्ट होणार नाही आणि तुमचा फेस असा ग्लो करून जाईल. नमस्कार, मी प्राजक्ता घेऊन आली आहे स्किन केअरचा एकदम जबरदस्त व्हिडिओ. तर आज आपण फोर स्टेप मध्ये स्किन केअर करणार आहोत. स्टेप नंबर फर्स्ट असणार आहे आपली ती म्हणजे cleansing mask. Step number two असणार आहे टोनर. स्टेप नंबर तीन असणार आहे तो म्हणजे एव्हरीडे नाईट पॅक आणि स्टेप नंबर फोर असणार आहे मॉर्निंग ड्रिंक. तर आपण ह्या चारही स्टेप इन डिटेल बघणार आहोत. यामध्ये जे इंग्रेडियंट्स वापरले आहेत ते असे इंग्रेडियंट्स वापरले आहेत जे आपल्या किचनमध्ये इझिली अवेलेबल होतात पण आपल्या स्किनला बिलकुल डॅमेज करत नाही. तुमची स्किन ही थोडी मीडियम डार्क असेल, डार्किश असेल, थोडी जास्त फेअर असेल किंवा मीडियम फेअर असेल तर कोणत्याही प्रकारच्या टोनसाठी तुम्ही हा स्किन केअर रुटीन नक्की फॉलो करू शकता. चला, step number first that is cleansing mask. Cleansing mask म्हणजे आपल्या चेहऱ्यावरील जो काही डर्ट, घाम किंवा घाण साचलेली असते आणि पोर्समध्ये जी घाण बसलेली असते ती क्लीन करणं खूप गरजेचं आहे. आपला चेहरा एक्स्ट्रा ऑइल सिक्रेट करतो तर ते रिमूव्ह होणं सुद्धा खूप गरजेचं असतं. तर सगळ्यात पहिले आपल्याला घ्यायचं आहे एक चमचा बेसन, जे चना डाळीचं पीठ असतं ते आपल्याला एक चमचा घ्यायचं आहे. त्यामध्ये कस्तुरी हळद टाकायची आहे अर्धा चमचा. जर तुमच्याकडे कस्तुरी हळद नसेल तर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनला लिंक देते, पण जर तुम्ही तुमच्या घरातील हळद वापरत असणार तर हळदचं प्रपोर्शन अजून तुम्हाला कमी घ्यायचं आहे. कस्तुरी हळद ही स्पेशली स्किनसाठी वापरली जाते. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे फक्त दोन थेंब लिंबाचे. लक्षात घ्या, ज्यांची फार सेन्सिटिव्ह स्किन आहे अशांनी लिंबाचा फक्त एक थेंब टाकायचा आहे, पण लिंबू हे आपल्या चेहऱ्यावरील डर्ट घाण निघून काढण्यास जबरदस्त आहे. तुम्हाला एका थेंबाने काही साईड इफेक्ट होणार नाही. जर तुमची सेन्सिटिव्ह स्किन असेल तर अशा वेळेस एका थेंबापासूनच सुरुवात करायची. जर तुमची सेन्सिटिव्ह स्किन नसेल आणि तुमच्या चेहऱ्यावरती लिंबू वगैरे सूट होत असेल तर दोन थेंब आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे एक चमचा दही आणि याची स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. हा आपला क्लिन्झिंग मास्क तयार झालाय. हा आपले दोन काम करणार आहे. फर्स्ट म्हणजे आपल्या चेहऱ्यावरील एक्स्ट्रा तेल, डर्ट, घाण सगळं काढणार आहे, पण त्यासोबत आपल्याला ग्लो सुद्धा देणार आहे. त्यामुळे आपण सगळे इंग्रेडिएंट जे यामध्ये वापरले आहेत त्याने काही साईड इफेक्ट होत नाही. आपल्या चेहऱ्याचा पोत सुधारण्यास मदत करतं आणि आपल्या चेहऱ्यावरील घाण काढण्यास सुद्धा मदत करतं. हा लावायचा कसा? जर तुम्ही बाहेरून आला असाल तर तुम्हाला बिलकुल फेस वॉश करायची गरज नाही आहे. हाच आपला फेस वॉश सुद्धा आहे आणि मास्क सुद्धा आहे.
तर सगळ्यात पहिले आपल्या गालावरती लावायचं आहे, फोरहेडवरती लावायचं आहे, पण आपले जे काही बोटं आहेत त्याने व्यवस्थित मसाज करायचा आहे, कारण आपल्या आपल्याला आपल्या पोर्स मधले पूर्ण घाण निघणं खूप गरजेचे आहे. दोन ते तीन मिनिट आपल्या चेहऱ्यावरती मसाज करणं खूप गरजेचं आहे. हा मसाज आपल्याला करायचा आहे आणि त्यानंतर मसाज झाल्यानंतर याला रेस्टिंग टाइम द्यायचा आहे. हो, जोपर्यंत हा मास्क पूर्ण ड्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला रेस्टिंग टाइम द्यायचा आहे. मॅक्स टू मॅक्स फक्त दहा मिनिटं याला लागतात आणि त्यानंतर रूम टेम्परेचरवरच्या पाण्याने तुम्हाला चेहरा धुवून घ्यायचा आहे. आता ज्या दिवशी तुम्ही हे फॉलो करताय त्या दिवशी जे बाजारातलं तुम्ही फेसवॉश वापरताय ते नाही वापरायचं आहे, हेच तुमचं त्या दिवशीचं फेसवॉश असणार आहे. तर हे तुम्ही एकतर मॉर्निंग किंवा नाईटला फॉलो करू शकता आणि वीकेंडला जरूर करा. वीकेंडला यासाठी सांगतेय कारण वर्किंग वुमन जर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना वीकेंडला सुट्टी असते, त्यामुळे मी वीकली रिच्युअल्स असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. चला आता आपला फेसवॉश झालाय म्हणजे आपल्या चेहऱ्यावरील पूर्ण घाण निघालेली आहे आणि आपला मास्क सुद्धा झालाय. आता याला रेस्टिंग टाइम देणं खूप गरजेचं आहे, त्यासाठी आपल्याला टोनर वापरायचंय. तर ही आहे step number two, that is homemade toner. हा होममेड टोनर आपण यासाठी बनवत आहोत की आपण जी फर्स्ट स्टेप केली आहे that is cleansing केलेलं आहे, मास्क बनवलेला आहे, म्हणजे आता आपले पोर्स ओपन झालेले आहेत, यामध्ये कसलीच डर्ट वगैरे नाहीये. मग तिथे आता आपल्याला स्पेशली आपलं टोनर लावणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्या चेहऱ्यावरील पहिले फार पिंपल्स येत असेल आणि नंतर आता थोडे कमी झाले असेल तर ओपन पोर्स तुम्हाला जरा जास्त दिसत असतील तर अशा वेळेस तुम्हाला ही स्टेप टू करणं मॅन्डेटरी आहे. आणि जर तुम्हाला पिंपल्स सहसा येत असतील आणि अजून ओपन पोर्स आले नसेल तरी सुद्धा तशांनी हे टोनर वापरणं खूप गरजेचं आहे. आपल्याला घ्यायचं आहे गुलाबजल. आता माझ्याकडे ना ऑलरेडी अशी बॉटल होती, सो मी त्यामध्ये ना थ्री फोर्थ एवढं पूर्ण गुलाबजल होतं ते काढून टाकलं आणि थोडंसंच गुलाबजल ठेवलेलं आहे आणि त्याच बॉटलमध्ये खरं तर टोनर करत आहे. टोनर साठी आपल्याला घ्यायचंय गुलाबजल. गुलाबजल बघा मी एवढी क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे अलोवेरा जेल. एक टेबलस्पून अलोवेरा जेल टाकायचं आहे. इथे मी जे अलोवेरा जेल वापरत आहे हे अलोवेरा जेल काकडी काकडी सुद्धा त्यामध्ये मिक्स केलेली आहे, त्यामुळे एकदम थंडावा देतं. तर आपल्याला एक टेबलस्पून एवढ्या गुलाबजलमध्ये ते टाकायचं आहे आणि चांगलं शेक करून घ्यायचंय, कारण अलोवेरा जेल टाकले ते त्या गुलाबजलमध्ये मिक्स व्हायला पाहिजे. एकदम स्पीडने तुम्हाला शेक करायचंय. जेव्हा मिक्स होईल त्यानंतर कसं अप्लाय करायचंय. आता तुम्ही फेस वॉश केलेला आहे, आपण जो फर्स्ट स्टेप केली त्यानंतर, तर लगेच आपल्याला सडनली अशा पद्धतीने कॉटन पॅड्स मिळतात, त्याची लिंक सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनला देईल. हे कॉटन पॅड आपल्याला टोनरसाठी वापरणं फार गरजेचे असतात. जर तुम्ही टोनर हे स्प्रे बॉटलमध्ये टाकलं तर अशा वेळेस कॉटन पॅड वापरायची गरज नाही आहे. पण तुमच्याकडे जर माझ्यासारखी अशी बॉटल असेल आणि हातावर घेऊन तुम्हाला टोनर लावायचं असेल तर अशा वेळेस कॉटन पॅड हे यूज करणं खूप गरजेचं आहे.
कॉटन पॅडवरती हे टोनर टाकायचं आणि जिथे जिथे ओपन पोर्स आहे ना तिथे खरं तर ह्या कॉटन पॅडवरती ते टोनर टाकलेलं ते तिथे ठेवायचं. साधारणतः तीस ते चाळीस सेकंद ठेवायचं आणि नंतर काढायचं आणि पूर्ण फेसला हे टोनर लावणं खूप गरजेचं आहे. आता हे टोनर लावल्यानंतर जी क्रीम तुम्ही वापरता ते काहीच लावू नका, याला रेस्टिंग टाइम द्या, तुम्हाला ग्लो येणं खूप गरजेचं आहे. आता हे टोनर झाल्यानंतर तुम्हाला पर वीक म्हणजे प्रत्येक हप्त्यामध्ये जर वेगवेगळ्या पद्धतीने स्किन रुटीन फॉलो करायचंय तर हा जो काही स्किन रुटीन आहे हा आपला वीक फर्स्टचा स्किन रुटीन आहे. वीक सेकंडमध्ये मी वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येणार आहे, तुम्ही ते फॉलो करू शकता. तर पूर्ण वीकमध्ये आपल्याला हे फॉलो करायचंय आणि जर पॉसिबल होत असेल तर वीकेंडला करा. आता जाऊयात आपण स्टेप नंबर थ्री कडे, that is night mask. हा नाईट मास्क इतका जबरदस्त आहे, एकदम शाईन देतो आपल्या चेहऱ्याला. ड्रायनेस प्रचंड असेल तर अशांसाठी तर हा बापरे माइंड ब्लोईंग असा नाईट मास्क असणार आहे किंवा नाईट पॅक तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणू शकता. आपल्याला काय करायचं आहे तर इकडे घ्यायचं आहे मध. एक चमचा आपल्याला मध घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे काकडीचा रस. आता जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की मी जे अलोवेरा जेल वापरत आहे त्यामध्ये ऑलरेडी काकडी मिक्स केलेली आहे, काकडीचं सुद्धा ते जेल आहे, cucumber plus aloe vera gel असं आहे, तर मी त्याचाच वापर करत आहे. तुम्ही इकडे अलोवेरा जेल सुद्धा घेऊ शकता किंवा सरळ काकडीचा रस घ्या, तुम्हाला जे परवडेल ते तुम्हाला इकडे घ्यायचं आहे. आणि फक्त दोन ते तीन थेंब आपल्याला इकडे लिंबाचा रस टाकायचा आहे. सेन्सिटिव्ह स्किन असेल तर फक्त एक ड्रॉप टाकायचा आहे आणि त्यानंतर व्यवस्थितरित्या हे मिक्स करायचं आहे. आपला नाईट मास्क तयार झालेला आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम जेल टाईप कन्सिस्टन्सी येते. आता तुम्हाला रोज रात्री हा मास्क वापरायचा. आता तुम्ही वर्किंग वुमन असला तरी आपण रात्री घरी असतो, त्यामुळे हा तर तुम्हाला डेली फॉलो करायचा आहे. स्टेप फर्स्ट तुम्ही डेली अवॉइड केली तरी चालेल, ती वीकेंडला फॉलो करा, पण टोनर आणि स्टेप थ्री म्हणजे हा नाईट मास्क लावणं खूप गरजेचं आहे. तर आपल्याला हा आधी याच्या आधी चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला झोपण्याच्या आधी हा मास्क लावायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान ट्रान्सपरन्सी सारखा दिसतोय आपल्या चेहऱ्यावरती, इझिली ब्लेंड होतोय आणि चेहऱ्यावरती लावल्यानंतर तुम्हाला दिसेल की एक आपसुकच एक शाईन आलेली दिसेल. आणि यस, तुम्हाला याला बिलकुल असं पुसायचं नाहीये, छान पूर्ण चेहऱ्याला मानेला लावायचं आहे. याला पूर्ण तुमच्या चेहऱ्यावरती ॲब्झॉर्ब होऊ द्या. तुम्हाला असं वाटत असेल की हे जास्त लागलं पण बिलकुल टेन्शन नाही घ्यायचं आहे, ॲब्झॉर्ब होऊ द्या आणि तुम्ही सकाळी उठल्यानंतर रूम टेम्परेचरवरच्या पाण्याने हे वॉश करा. एवढा जबरदस्त नाईट पॅक आहे. पिंपल्स, पिगमेंटेशन, टॅनिंग किंवा तुमच्या डोळ्याखाली काळे वर्तुळे असतील, आजूबाजूला डार्क पिगमेंटेड एरिया तुमच्या चेहऱ्यावरती जर असेल ओठांच्या आजूबाजूला, तर अशा वेळेस हा एकदम जबरदस्त काम करतो. यामध्ये आपण जे मध टाकलंय तो चेहऱ्याचा पोत सुधारण्यास मदत करतं. आपण यामध्ये जे काकडीचा रस किंवा अलोवेरा जेल वापरतो, या हे थंडावा देतं आपल्या चेहऱ्याला, हायड्रेट ठेवतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये जे आपण लिंबू टाकलेलं आहे यामुळे आपला चेहरा क्लीन होतो, बिलकुल साईड इफेक्ट होत नाही. तुम्ही अशा कॅटेगरीमधून असाल की फारच सेन्सिटिव्ह स्किन आहे तर इकडे लिंबू तुम्ही स्किप करू शकता. आता हा नाईट पॅक लावलेला आहे आपण, आता हे आपण फॉलो केलं, हे आपलं स्टेप थ्री झालेलं आहे. Step number four that is morning drink. हा स्टेप फोर खूप गरजेचा आहे, डेली तुम्हाला फॉलो करायचं आहे. तुम्ही वीकली प्रत्येक वीकमध्ये वेगवेगळे स्किन रिच्युअल्स फॉलो करत असाल तरी सुद्धा हे मॉर्निंग ड्रिंक तुमचं सेम राहणार आहे. यामुळे दोन गोष्टी होणार आहे. फर्स्ट म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो येणार आहे, पण आतून तुमची बॉडी डिटॉक्स और क्लीन्स होणार आहे. हे करणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या शरीरामध्ये जर खूप फॅट्स असलेलं असेल किंवा तुम्ही वेट गेन प्रचंड झाले असेल तर वेट लॉस करण्यास सुद्धा मदत करतं. पण हे वापरण्याचे थोडेफार साईड इफेक्ट सुद्धा आहेत, म्हणजे जर क्वांटिटी जास्त झाली तर ते मी समोर सांगते. आपल्याला एकदम कडक पाणी घ्यायचं नाहीये, एक ग्लास एकदम नॉर्मल गरम असलेलं पाणी घ्यायचं आहे जे तुम्ही सहज पिऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे आणि अर्धा चमचा मध टाकायचा आहे. आता मी जसं म्हटलं याचे साईड इफेक्ट होऊ शकतात. जर तुम्ही फार गरम पाणी घेतलं आणि जर त्यामध्ये जर तुम्ही मध टाकलं तर अशा वेळेस हे हार्मफुल होऊ शकतं. त्यामुळे एकदम नॉर्मल, एकदम जास्तही कडक नको आणि जास्तही थंड नको, मीडियम रेंजचं गरम पाणी आपल्याला घ्यायचं आहे. हे टाकायचं आहे आणि डेली सकाळी उठल्याबरोबर उपाशी पोटी तुम्हाला हे ड्रिंक डेली घ्यायचं आहे. पण एक गोष्टीची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, जर तुम्ही पंधरा दिवस यामध्ये सतत लिंबू टाकलं तर एक वीक पूर्ण महिन्याचा असा ठेवा की त्यामध्ये लिंबू वापरू नका, त्याच्याऐवजी जिरा वॉटर घ्यायचंय. म्हणजे समजलं तुम्हाला, जर एका वीकमध्ये तुम्ही हे ड्रिंक वापरलं तर दुसऱ्या वीकमध्ये तुम्हाला जिऱ्याचं पाणी प्यायचंय. कारण बघा लिंबू असं आहे की ते आपला चेहरा वगैरे सगळं काही क्लिनिंगसाठी आपण खूप वापरतो, पण त्याचे सुद्धा साईड इफेक्ट असतात. जसे की जर लिंबाचं प्रमाण खूप जास्त झालं, ऍसिडिक ते असतं, तर अशा वेळेस आपल्याला वेगळेच असे साईड इफेक्ट सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे फर्स्ट वीक हे जे ड्रिंक सांगितलंय मॉर्निंग ड्रिंक घ्यायचंय. सेकंड वीक सेकंड वीक तुम्हाला घ्यायचंय जिरा वॉटर. थर्ड वीक अगेन हे जे मॉर्निंग ड्रिंक सांगितलं ते घ्यायचंय. फोर्थ वीक अगेन जिरा वॉटर. मी तुम्हाला वेगवेगळे ड्रिंक नक्कीच शेअर करेल. कंटिन्यू एक ड्रिंक आणि सतत लिंबू लिंबाचंच पाणी घ्यायचं नाही. ज्यांना कोणाला किडनी स्टोन असेल अशांनी हे लिंबू पाणी सतत घेतलं तर खरंच खूप फायदा येतो, पण जास्त प्रमाणात नाही घेतलं पाहिजे.
जर तुम्ही या फोर स्टेप फॉलो केल्या, मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगते, पंधरा दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये जबरदस्त ग्लो भेटेल. त्याचबरोबर तुम्ही जर वेट लॉस वरती असाल तर तुमचं वेट लॉस सुद्धा होईल. आपण हे जे स्किन रुटीन बघितलं आहे हे बाहेरूनच नाही तर आतून सुद्धा तुमची बॉडी क्लीन करते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि असेच स्किन रिलेटेड रेमेडी आणि हेअर रिलेटेड रेमेडी बघायची असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, तुम्हाला अजून कशा रिलेटेड व्हिडिओ हवा आहे किंवा तुम्हाला कशा रिलेटेड समस्या आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला मंडळी, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. चल बाय.